शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शेतकरी नेते कैलास मेहत्रे यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांचे तहसील कार्यालयापासून ते नगर परिषद तथा उपविभागीय कार्यालयापर्यंत लोटांगण आंदोलन. सिंदखेडराजा शहर व तालुक्यातील नागरिक, शेतकरी यांच्या विविध समस्यांच्या बाबतीत मागणी, निवेदने, मोर्चे, उपोषणे करून सुद्धा विविध कार्यालयांनी त्यावर कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी केली नाही. त्या मागण्यामध्ये सिंदखेडराजा नगर परिषद अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजनेचा चौथा हप्ता लाभार्थ्यांना गेल्या 3 वर्षापासून मिळाला नाही. त्यामुळे लाभार्थ्यावर उपासमारीची व गाव सोडून मजुरी करण्याची वेळ आली. तरी घरकुल अनुदानाचा थकीत चौथा हप्ता तात्काळ मिळावा, यासह कोरडा दुष्काळ, बँकांनी कर्ज वसुली सुरू केली, अनुदानाच्या रकमेला बँक होल्ड लावत आहेत, अशा विविध मागण्यांसाठी शेतकरी नेते कैलास मेहत्रे यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयापासून ते नगर परिषद तथा उपविभागीय कार्यालयापर्यंत लोटांगण आंदोलन दिनांक 29 जानेवारी रोजी दुपारी 3च्या दरम्यान केले. तसेच तहसीलदार सचिन जयस्वाल व नगर परिषद मुख्याधिकारी प्रशांत वटकर यांना शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी सिबिल अट रद्द करावी व नियमित कर्जदार शेतकऱ्यांना मागील प्रोत्साहनपर अनुदान तात्काळ द्यावे, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी अशा आशयाचे निवेदन देण्यात आले आहे.